नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी, आताच्या घडी सर्वात मोठी आनंदाची बातमी हाती येत आहे. ही बातमी सरकारी कर्मचाऱ्यांना अतिशय जिव्हाळ्याचा महागाई भत्ता वाढीबाबत आहे. महागाई भत्त्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता तो सुवर्णक्षण लवकरच येणार आहे. सरकार पुढील महिन्यात अर्थातच सप्टेंबरमध्ये महागाई भत्ता वाढीची घोषणा करू शकते. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळते. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सुधारित केला जात असतो. जानेवारी महिन्यापासून हा महागाई भत्ता वाढण्याचा निर्णय मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आला होता. दरम्यान आता जुलै महिन्यापासून या महागाईचा भत्त महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय केंद्रातील सरकार सप्टेंबरमध्ये घेईल असं वृत्त हाती आलं आहे. मीडिया रिपोर्टवर जर विश्वास ठेवला तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला केंद्रातील केंद्रीय कॅबिनेटची एक महत्त्वाची बैठक आयोजित क करणार आहे करण्यात येणार आहे. या बैठकीत के कें या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव दिला हिरवा झेंडा दाखवला जाईल असं म्हटलं जात आहे. तथापि या संदर्भात कोणती अधिकृत माहिती हाती आली नाही, पण सरकार दरवर्षी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये महागाई वाढी भत्ता वाढीवर निर्णय घेत असते. आतापर्यंत असाच अनुभव आला, यामुळे यावेळी देखील सरकार हाच ट्रेंड फॉलो करत असेल करेल आणि सप्टेंबरच्या शेवटी महागाई भत्ता वाढीवर निर्णय घेण्याची शक्यता नाकारून चालत नाही. महागाई भत्ता किती वाढेल तर बघा, जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीतील ए I C P एच्या आकडेवारीनुसार जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढू शकतो. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय. पगारामध्ये आता तीन टक्क्यांनी वाढ होईल, म्हणजेच जुलैपासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होईल. याचा रोख लाभ सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत, म्हणजे जो पगार कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर महिन्यात मिळेल त्यासोबत दिला जाईल. महत्त्वाचे म्हणजे महागाई भत्ता फरकाची रक्कमही याच पगारासोबत मिळणार, त्यामुळे दिवाळीच्या आधीच केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळी होणार असं दिसत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.